तर जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे 7:15 वाजलेले आहेत. आज आहे 17 मार्च आणि सोमवार. तर सुरुवात आपण ऑनलाईन आलेलो आहोत आणि आता वाट बघूयात किती बिझनेस होता आज दिवसभरात, त्याचा आपण ब्लॉग बनवणार आहोत. कसे एक्सपिरियन्स येतात तेही आपण त्याच्यात टाकणार आहोत थोडक्यात. तर वाट बघूया आता कधी ट्रिप येते आणि कधी आपण व्यवस्थित आपण हा लॉसमध्ये धंदा करायचा नाही आहे आपल्याला, व्यवस्थित प्रॉफिटमध्येच व्यवस्थित वाचून ट्रिपा उचलायच्यात आणि लांबच्या ट्रिपा तर उचलायच्याच नाही उबेरमध्ये. बऱ्याच जणांना सांगतो मी, परत एकदा सांगतो, लांबच्या ट्रिपा उचलूच नका, कारण 12 रुपये 11 रुपये रेट भेटतोय, काही परवडत नाही त्याच्यात. नुसती हमाली करू नका, तुमच्या प्रॉफिटच्याच ट्रिपा उचला.
भाई ने बोला करने का तो करने का.
तर मित्रांनो 5 ट्रिपा झालेल्या आहेत आपल्या कंप्लीट आणि आता 8 वाजून 24 मिनिटं झालेली आहेत बघा. 5 ट्रिपा मारलेल्या आहेत, बिलिंग झाले 303 रुपये, ऑलमोस्ट 304. तर ताथवडे चौकात आलेलो आपण आता आणि इथूनच एक ट्रिप उचलली होती जी आकुर्डी स्टेशनची होती, पण त्या मॅडमला त्यांची लोकल पकडायची होती लवकरच, त्याच्यामुळे ती कॅन्सल केली आपण. त्यांना सांगून कॅन्सल केली, कारण आपल्याला उशीर लागणार पोचायला. त्यांना पिकअप केलं की आपण ते म्हणणार पटकन घ्या काका OTP, आपलं ट्रेन येणार आहे, ट्रेन येणार आहे, ट्रेन येणार आहे. मग ते त्यापेक्षा कॅन्सल केलेलीच बरी कधी पण. तर पडतं ते ट्रिप थोडा पिकअप लांबून दाखवतोय, पण आपल्या इकडची उचलूया आपण आकुर्डी स्टेशन साईडची.
सही पकड़े हैं।
क्या बात कर रहे हैं?
तर आपण आता आलेलो आहोत पिंपळे सौदागर येथे, CNG भरून घेऊया. तर वाकडला होतो आपण, वाकडवरून बऱ्याच ट्रिपा वाजवत होत्या लांब लांबच्या, इकडच्या तिकडच्या, पण आपल्याला आपल्या एरियातच जायचं होतं. तर एक 6 किलोमीटरला 94 रुपयाची पिंपळे सौदागर वाजली आणि आपण ॲक्सेप्ट केली आणि वाटेतच रेड झाला आपला CNG रिझर्वरला आपला. मग काय आता CNG भरून घेऊया.
उठा ले रे बाबा, उठा ले.
मित्रांनो, आतापर्यंत आपले झालेले आहे 10 ट्रिपा आणि 699 रुपये केलेले आहेत आपण. ते गोटू टाकलेले आहे, बघू ट्रिप पडते का. SNBP शाळेसमोर आहे आपण. तर CNG भरला होता आपण पिंपळे सौदागरला आणि गॅस भरता भरताच आपल्याला ट्रिप वाजली केशवनगरची. भरपूर ट्रिपा वाजवत होत्या, त्यामध्ये आपण केशवनगर पोद्दार शाळेची सोडली ट्रिप घेतली. तर कस्टमरला लोकेशनवर गेल्यावर, गेटवर, शाळेच्या गेटवर गेल्यावर कळालं की अरे मला तर इथं उतरायचंच नव्हतं. नंतर त्यांनी मला सांगितलं मला SNBP शाळेच्या इकडे सोडा. मग आपण घेतले 70 रुपये त्याचे आणि पोद्दार शाळेपर्यंत 93 रुपये झाले. अशा रीतीने आपण 170 रुपये घेतले सगळे मिळून. तर आता बघूया ऑन इथून कुठली ट्रिप पडते. गोटू टाकलेलं आहे, ट्रिप तर पडायला पाहिजे, नाही तर MTI जावं लागेल आपल्याला एवढ्या लांब. आता 5:30 वाजलेले आहेत मित्रांनो आणि 5:30 वाजलेले आहेत आणि आतापर्यंत 15 ट्रिपा झालेल्या आहेत आणि बिझनेस झालेला आहे 1150 रुपये ऑफलाईन प्लस उबेरचे पकडून. तर अजून कसल्याही परिस्थितीत 5 ट्रिपा मारून घरी जायचं आपल्याला. इन्सेंटिव्ह आहे आपल्याला आज 250 रुपये इन्सेंटिव्ह घ्यायचा म्हणजे घ्यायचाच आहे. तर फ्रेंड्स, 6:45 वाजलेले आहेत आणि आपण आपला धंदा झालेला आहे, कव्हर केलेला आहे आणि टोटल 20 ट्रिप मारलेले आहेत. तर 20 ट्रिप मारून किती अर्निंग झालेलं आहे तुम्हाला दाखवतो मी. तर पहा इथे 20 ट्रिप मारलेले आहेत, 44 पॉईंट घेतलेले आहेत आपण आणि 1464 रुपये म्हणजे 65 रुपये थोडक्यात. आणि टाईम बघा किती दिलेला आहे, तुम्हाला दिसत असेल 6 तासात आपण एवढे कमाई केलेली आहे 1464. प्लस आपण ऑफलाईन बुकिंग पण मारलेल्या आहेत चांगल्या, एक 90, एक 65, 50 म्हणजे 206 रुपयाच्या तर आपण ऑफलाईन बुकिंग मारलेलं आहे. तर 1465, 200 पकडू आणि CNG काहीतरी कितीचं भरलेलं आपण? CNG भरला 345. तर आपल्याला जवळजवळ 6-6.5 तासात आपल्याला एवढा प्रॉफिट भेटलेला आहे. 1320 रुपयाचं काम झालेलं आहे आपलं. आणि ट्रिप बघा कशा कशा मारलेल्या आहेत. हे 1.1 ती बघा, म्हणजे 1.5 किलोमीटर, हे 1.20 किलोमीटर, म्हणजे हां, म्हणजे 1.20 ही आहे, 1.95, 53 रुपये ज्याला भेटलेत. 3 किलोमीटरला 52 भेटलेले आहेत आणि 3.13 किलोमीटरला 57, हे 35, हे 91. हे अशा आज मी पण कॅन्सल केल्या आणि कस्टमरने पण जास्त ट्रिपा कॅन्सल केलेल्या आहेत. तर 6.5 तास पकडू आपण. 6.5 तासात आपल्याला आज 1300 रुपयाचा प्रॉफिट भेटलेला आहे. तर चांगलं काम झालेलं आहे आज. आणि आता चाललेलो आहे घरी मी. 7 वाजलेले आहेत, म्हणजे 7 वाजणार आहेत, 6:45च झालेले आहेत. दुपारी आपण आलो होतो 4 वाजता, 4 ते 7 म्हणजे 3 तास हे पकडा आणि सकाळी 3-1 तास काम केलेले आपण फक्त. चला तर मित्रांनो, इथपर्यंत ब्लॉग आपला बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.